वाट पाहत असेल त्या गोष्टीची. राधिका घेणार आहे नाव. तुम्ही लपू नका, तुमचा नंबर येणार आहे.
नाही, नाही, नाही.
हा, तर समोर जा अशा.
हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी विकासरावांनी दाखवला जय संतोषी माता पिक्चर.
अरे वा, चला ठीक आहे.
हे वटी भरतात ना पार्वतीची, ते पूर्ण साहित्य घेतलेलं आहे आणि फळं घेतलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आजचा व्हिडिओ आपला आधारित आहे घरगुती, म्हणजेच काय आज?
हरतालिका.
हां, तर हरतालिका आहे आणि हरतालिकेची बघा कशी तयारी चालू आहे इकडं. वा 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 वा, मस्त. दाखवा इकडं सर्वांना काय केलं आज हरतालिकेला.
हे पूजा काढलेली, हे वनस्पती काढलेली,
बापा बापा बापा,
म्हणजे सर्व साहित्य जमा करून.
एवढं? कुठल्या कुठल्या आहेत ते वनस्पती?
हे पारिजातकाचे, हे बोरीचे, हे सीताफळ, हे बदाम, रामफळ सीताफळाचे, हे गौकर्णीचे म्हणतात त्याला.
सीताफळ,
आणखी हे शमीपत्र, आणखी पारिजातकाचे, हे कन्हेर, हे गुलाब.
बापा बापा, तुळशीचे ना,
याला काय म्हणतात ते?
तुळशीचे पानं काटा कोराटा
<clears throat> काटाकोरम,
याला
काटा करून
काटेकुरोट्याचं, आगाळा केना सर्व
आगाळा, केना, बापा जवळपास किती वनस्पती आहेत ना?
लय 21 वनस्पती.
सर्व असे.
21 वनस्पती आहे.
बेल आहे,
आणि बदामीची पानं पण आहे.
हो,
आणखी
हा वेल
बेल आणि सर्व फुलं वेगवेगळ्या प्रकारचे.
बेल.
आणि इकडं काय घेतलं का?
हे वटी भरतात ना पार्वतीची, ते पूर्ण साहित्य घेतलेलं आहे आणि फळं घेतलेलं आहे. आणि हेच रोजची पूजा आपली पंचामृत येते. आणखी काळे तीळ घेतलेलं आहे, अत्तर घेतलेलं आहे पूजेचं, पिवळं चंदन घेतलेलं आहे, दुर्वा घेतलेला आहे गणपतीला. म्हणजे सर्व
तर अशा प्रकारे तिचं सर्व जे हरतालिकेची आहे ना तयारी ते चालू केलेली आहे. आणि हे सामान तुम्हाला दाखवलं काय घेतलं तिनं. तर मी तर पहिल्यांदा बघत आहे एवढं असं असते का हरतालिकेला. हां,
पूर्ण हां,
तरी केळ्याचे पानं सापडली.
आणि सर्वात महत्त्वाचं,
केळीचे खांब
आज उपास केलेला आहे का?
हो केलेलं आहे, म्हणून चेहरा सुकलेला आहे.
हां
<laughs>
हो ना, तुला म्हटलं उपास करायचं नाही तरी तू केला,
करावंच लागतं.
करावंच लागते. आणि काय असते आज, कशासाठी करतो उपास? तुला माहिती आहे, तू सांग.
शंकर पार्वतीचा उपासच असते.
म्हणजे आजची पूजा ही महादेवाची आहे का? म्हणजे
हो, महादेवाचे.
महादेव पार्वती याची पूजा असते. आणि सर्व जणी म्हणजे कोण कोण जवळपास?
सर्वच जण.
बाया, सगळ्याच बाया एका ठिकाणी पूजा करतात.
सवाशिणी.
सर्व सुवासिनी, सर्व बाया एकत्र येऊन पूजा करतात. कशाची?
महादेवाची.
महादेवाची. हां.
हरतालिका महादेव काढतात.
तर महादेवाची म्हणजे त्याच्या पिंडीची आणखी मूर्तीची.
ते गणपती.
गौरी.
आणि डेकोरेशन बघा अशा प्रकारचं. कालचं शूटिंग पाहिलंच असेल तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ तिथंच घेतलेला आहे, कारण तिथं सामान तिथंच ठेवलं होतं, कारण गणपती बसायचा आहे आणि गणपतीचा शूट राहणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची इकडे पूजा मांडलेली आहे काकूच्या घरी आणि इथं फोटो ठेवलेला आहे शंकर आणि पार्वतीचा. तर अशा प्रकारचं इकडं काय म्हणतात त्याला, फुलेरा म्हणजे काय असते नाही?
फुलांचा करतात.
हां, तर फुलांचा सर्व जे असतात ते सजवलेलं खूप प्रकारचे फुलं असतात. आता साध्या भाषेत सांगणार आहे, तुमच्या इकडे काय म्हणतात, कसं असते, तर कमेंटमध्ये सांगा. तर सांगितलं असं की फुलेरा म्हणजे सर्व फुलं असतात. आणि इकडे आलेले आहेत सर्वजण पूजेसाठी. सर्वजण म्हणजे वहिनी येतात, वैष्णव वहिनी, वृषाली वहिनी आणि मला वाटतं सर्वजण जे कदमानं चाललेलं आहे. आणि राधा वहिनी, ही राधिका आणि इकडं रुपाली वहिनी, पाच जणी येतात. आणि इकडं महादेवाची पिंड आहे आणि त्याच्यावरती ते रास वगैरे असतात, त्याच्यावरती सर्व बेलपत्र वाहणं चालू आहे. तर अशा प्रकारची ही हरितालिका, हरतालिका ना, तर हरतालिकाची पूजा असते. थोडंसं माझा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे, पण होईल व्यवस्थित. बघा, अशा प्रकारची पूजा मांडलेली आहे आणि बेलपत्र वाहनं चालू आहे इकडं. ते खाली काय असतं टोपल्यामधलं? पिंड आहे. पिंडीच्या खाली रास असते काही. आणि सर्वचा मंत्रोच्चार चालू आहे, बेलपत्र वगैरे वाहनं चालू आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम प्रकारचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण सर्वजण जवळपास पाच जणी बेल वाहत आहे.
एकीकडून सखी, एकीकडून पार्वती, दोघी असतात महादेवापाशी.
म्हणजे कसं?
एकीकडून सखी, एकीकडून पार्वती, एकीकडून सखी, एकीकडून पार्वती, एकीकडून सखी, दोघी काढा लागतात. मधात पिंड.
आणि पूजेसाठी पाहिलं असेल तुम्ही, हेच आहे ना राधिकानं आणलेलं?
हो.
खाली तर अशा प्रकारे सर्व आणलेले आहे खाली. आणि इकडे आहे मनू. मनू चला इकडे, इकडेच नमस्कार कर सर्वांना. तर मनूचा नमस्कार घेतलेला आहे. आणि मनून बघा अशा प्रकारचं लुगडं नेसलेलं आहे चांगलं सर्व. आणि सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे एकामेकाचे, देवाचे पण दर्शन झालेलं आहे, आरती पण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय राहिलेला आहे ते म्हणजे नाव घेण्याचा. आणि सुरुवात मोठ्यापासूनच होणार आहे.
आमच्या वहिनी.
तर वहिनी तुम्हाला माहीतच आहे कोण, तर आपल्या रुपाली वहिनी आहे. तुम्ही लपू नका, तुमचा नंबर येणार आहे. हा, समोर जा अशा. इकडे बघा, तुम्ही लपू नका, तुमचं पण येणार आहे ना. हा चला सुरुवात करा.
हिमालय पर्वतावर चरित होतं हरण, शरदरावचं नाव घेते संक्रांतीचं कारण.
संक्रांत नाही, अरे एक मिस झाला.
हरतालिका, हरतालिकेचं कारण.
चला ठीक आहे, एक झालेला. आता सेकंड दुसऱ्या नंबरचा दुसरा.
डबल घ्या.
घे वृषाली पटकन.
काचेची अलमारी, जहरीचा खण, अमोलरावांचे नाव घेते हरतालिकाचा सण.
अरे वा, चला ठीक आहे. दुसरा नंबर आहे तर थांब, तिसरा नंबर आहे, वेळ आणखी हे इकडे नंबर लागणार आहे.
मी अगं पहिल्यांदा.
हा.
चांगलं घे जो.
हातात घातल्या बांगड्या, हातात घातली, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, विशाल रावांचं नाव घेते हरतालिकेपाशी.
चला एक ठीक आहे. तुमचा नंबर इकडे बघा, इकडे ते नंबर सुटत नाही, लागणार आहे. आणि तुम्ही ज्या गोष्टीचं वाट पाहणार आहे तर तिचा नंबर लागणारच आहे. पुढचा वेळ आहे.
झपके साडी नेसली ना माया बाजूचं नाव घ्यायच्या ती भेवला.
चला इकडे.
नाव येत नाही.
नाव नाव येत नाही ते.
अरे सर्व जे आपले सबस्क्रायबर सर्व पाहत आहेत.
असं म्हणणं, काचाच्या भरणीत खडी साखरचे खडे,
काही तर घ्या.
शरदरावचं नाव घेते.
असं जर म्हटलं लेडीज ना तर कसं होईल? तुमच्यासारख्या वहिनीनं जर असं म्हटलं.
घेतो मी त्याचं अजय.
बापरे बाप, असंही नाव घ्या लागते. अरे राव घेऊ तर काही लावा. हा?
होती मै पण शिकली नव्हती, पण मला लग्नात एक शेप ना असं घे तसं घे. मले नाही येत ना माय.
काकू
हरतालिकीच्या दिवशी काय माय
नाही लागो.
डाळिंबा झाडाखाली करत होती आणि हरतालिकीच्या दिवशी, हरतालिकीच्या पूजेच्या दिवशी विकासरावांनी दाखवला जय संतोषी माता पिक्चर.
अरे वा, चला ठीक आहे. हा.
त्याचं नाव दुसरं होतं, पण ॲक्च्युअली देव समोर असल्यामुळे त्यानं बरोबर घेतलं देवाचं नाव, कारण शुक्रवार दिवस आहे आज, त्याला नाही म्हणता येत काही. संतोषी माताचा असो, महादेवाचा असो. आणि एक गोष्ट राहिलेली आहे सर्वात महत्त्वाचं आणखी, तुम्ही व्हिडिओमध्ये वाट पाहत असाल त्या गोष्टीची, राधिका घेणार आहे नाव. हे मी नाही म्हणत आहे, बाकीचे म्हणत आहे, मला काही नाही एवढं.
दारी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. दारी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. तेव्हा होते आई बाबाची पाणी, तर आता झाली देरावाची राणी.
अरे वा, चांगलं नाव घेतलेलं आहे. आणि जवळपास पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. आणि पूजेमधलं एक राहिलं की हे 21 प्रकारचे वनस्पती प्रत्येकजण आणतात आणि या वनस्पतीचं काय असते विशेष?
हा.
वनस्पती.
ते सांगते.
हरतालिकेच्या दिवशी महादेवाला जास्त वनस्पतीच आवडत असते, म्हणून आज सगळेजण वनस्पतीच वाहत असतात बेलापेक्षा जास्त.
हा, तर हे वहिनीचं म्हणणं झालं. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, काही कारण असेल तर आम्हाला आवडेल तुम्ही सांगितलेलं, कारण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या अर्थ निघू शकतात त्याचे. काही जण ते काय म्हणतात, हराळ असते ना, हां, गणपतीची, तर त्याचा पण एक वेगळा मिनिंग आहे. म्हणूनच हरतालिका नाव असं काहीतरी आहे त्याचं पडलेलं. हराळीचा उपास झाला होता, उपासावर तेवढा वनस्पतीवर.
पार्वतीने उपास केला होता.
असंच ना?
सोडला होता पार्वतीने उपास.
आणि आता हे जे वनस्पती आहे, या वनस्पतीचं कुठं नेऊन सोडायचे?
हे आता नदीत विसर्जन.
नदीत. हो, गणपती. तर बघा इकडं, आणि हरतालिकेच्या दिवशी जस्ट लगेच आता गणपती आलेला आहे आपला. म्हणून कुठे आहे गणपती, दाखव सर्वांना. चल, कुठे आहे? हे इकडं आहे का? तर गणपती आलेला आहे. थोडंसं लाईटामध्ये दिसत नाही आहे ते, कारण लाईटाच्या अपोजिट साईडला बघा अशा प्रकारचा गणपती आणलेला आहे. आणि आत्ताच गणपती आणलेला आहे आणि तुम्हाला दाखवायचा वेगळ्या पद्धतीनुसार होता, पण आता त्याची नेमकी स्थापना करणार आहे. आणि म्हणू तिचा हट्ट पकडलेला आहे गणपती भरण्यासाठी. तर गणपती पण आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. गजानन बाप्पा, गणपती बाप्पा आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. म्हणजेच आता त्याचं लगेच थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणजे उद्याला होणार आहे त्याचं स्थापना. आणि म्हणून खूप काय करत आहे. तर अशा प्रकारे गणपती पण आणलेला आहे आणि गणपतीचं चालू झालेलं आहे पूर्ण. तर उद्याच्या व्हिडिओला तो गणपतीचं जे आहे स्थापना आणि देवघरातनी कशा प्रकारचा आम्ही गणपती मांडतो, तर तशा प्रकारचंच तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एकदा जर पूर्ण व्हिडिओ पाहिला असाल तर एकदा गणपती बाप्पा मोरया कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही खरंच आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.